चिखलदरा तालुका हा दुर्गम व मागासलेला तालुका म्हणून संपूर्ण Maharashtra त ओळखला जातो. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. या संपूर्ण समस्या लक्षात घेता मेळघाटचे कर्तव्यदक्ष आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वात चिखलदरा पंचायत समितीची आमसभा आयोजित करण्यात आली होती. या आमसभेत आमदार राजकुमार पटेल यांनी सर्वच विभागाचा आढावा घेतला व स्थानिक आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणी चिखलदरा तालुक्यातील पाचशेच्या वर कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या आमसभेमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध विभागाचे अधिकारी व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमसभेत महत्त्वाचे मुद्दे म्हणजे शिक्षणाचा प्रश्न. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शाळेवर पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शौचालय व्यवस्थित नाहीत, स्वच्छता नाही, बऱ्याच शाळेमध्ये शिक्षक उपस्थित राहत नाही, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यासह आरोग्य विभागाचे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले. बऱ्याच ठिकाणी डॉक्टर उपस्थित राहत नाहीत, डॉक्टरांना राहण्यासाठी क्वार्टर नाहीत, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये पाणी उपलब्ध नाही, हत्रू येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाणी उपलब्ध नाही असा प्रश्न स्थानिकांनी मांडला. तसेच बऱ्याच ठिकाणी औषध साठा उपलब्ध होत नाही व बरेच उपकेंद्र बंद राहतात. खडीमार येथील डॉक्टर उपस्थित राहत नाहीत, चुनखडी येथे डॉक्टर उपलब्ध राहत नाहीत, येथील दवाखाना बंद राहतो, फिरते पथक बंद राहते, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आरोग्य विभागाच्या स्थानिकांकडून उपस्थित करण्यात आले. तसेच राजकुमार पटेल यांनी आरोग्य विभागाला खडेबोल सुनावले. त्यांनी म्हटले की कुपोषणात वाढ होत आहे, बालमृत्यूमध्ये वाढ होत आहे, तसेच माता मृत्यू सुद्धा वाढत आहे, असे आमदार राजकुमार यांनी आरोग्य विभागाची पोलखोल केली. यासह स्थानिकांनी विविध गावातील पाणी समस्या सुद्धा मांडल्या. अनेक गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना अपूर्ण आहेत, त्या तात्काळ पूर्ण कराव्यात अशी स्थानिकांची मागणी आहे. अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत, मात्र ते कामे निकृष्ट दर्जाची आहेत, तरीही कामे तात्काळ पूर्ण व्हावी तशी अनेक कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. त्या ठिकाणची चौकशी व्हावी आणि हे कामे पूर्ण करावीत अशी मागणी सुद्धा नागरिकांकडून करण्यात आली आहे. या आमसभेमध्ये विविध विभागाचा आढावा घेण्यात आला. आमदार राजकुमार पटेल यांनी सर्व विभागाचा आढावा घेऊन आदिवासी बांधवांच्या समस्या समजून घेतल्या. या आमसभेमध्ये प्रामुख्याने मंचकावर मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. तर चिखलदरा तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव, स्थानिक नागरिक व सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.